आणि जर असा एखादा डॉक्टर झाला, मला वाटतं आमच्या प्रवीणला, किशोरला, मला ताप यावा आणि आम्हाला जर त्या डॉक्टरकडे जायची वेळ आली तर आम्हाला आमच्या घरच्या मंडळीला सांगून जावं लागेल, बाई आलो तर तो हा, नाही तर गेलो तर तिकडेच. कारण हे डॉक्टरच तसे. कारण हे कोरोनात निर्माण झालेले डॉक्टरांची काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे. सगळे कॉफ्या करून काय उपयोग आहे? अरे काय शिकतोय? माझे आजोबा फार छान म्हणायचे, एका डॉक्टरचा दुसऱ्या मजल्यावर दवाखाना होता बरं का सुनील महाराज, दुसऱ्या मजल्यावर दवाखाना होता. ते तिथं गेलो, तिथं खाली त्या डॉक्टरचं नाव आणि पाटी लावल्या खाली वर जाण्याचा रस्ता. लक्षात येतंय का तुमच्या? वर जाण्याचा म्हणजे याच्याकडे जाणंच नको, कधी वर पाठी. आणि हे डॉक्टर मला कधी कधी गंमत वाटते, MD doctor आणि हुशार डॉक्टर जर असेल, खरंच सांगतो बरं का तुम्हाला, माझे काही मित्र डॉक्टर आहे, हुशार डॉक्टर जर असेल ना, तुमच्या लक्षणाने तुम्हाला काय आजार झाला हे ओळखता येतं. तुम्हाला पाहिल्याबरोबर तुम्ही आजारी आहे त्याला म्हणायचं डॉक्टर. काही डॉक्टर असे असतात, आपण जर त्यांच्याकडे गेलो ना, ते म्हणतात पाय वर करा, हात वर करा, हात मागे घ्या, पुढे घ्या, जीभ बाहेर काढा, मध्ये घ्या, डोळे मोठे करा, लहान करा, पालथे व्हा, उतने व्हा. आणि हे सगळं 10-15 मिनिटं झालं आणि काय होतंय तुम्हाला, मग एवढ्या वेळ काय करत होता? असे डॉक्टर आपल्याकडे कुठे काय घेऊन चाललोय आपण? आणि अशा देशामध्ये आम्ही ज्ञानाची परंपरा सांगतो, गुरु परंपरा सांगतो, काय अवघड परिस्थिती निर्माण. हे मी याकरता सांगतोय, स्वामी काज गुरुभक्ती, गुरुभक्ती शिकवण्याचा काळ आमच्याकडे का निर्माण झाला? कारण आमच्या संतांना म्हणावं लागलं, अरे स्वप्नात तुकोबारायांना गुरु भेटले तरी अनुग्रह घेतला, सत्य गुरुराय कृपा मज केली. तुकोबाराय म्हणतात मला सेवा नाही करता आली माझ्या गुरुची. आमच्या नाथ महाराजांना विचारा, आमच्या निळोबारायांना विचारा, किती दिवस उपवास केला गुरुला भेटण्याकरता. एवढी निष्ठा गुरु करता जर असेल तर त्यांनी म्हणावं स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. दोन पद शेवटची राहिली, आमची वेळ संपत आली. पितृवचन, पितृवचन हे कशा करता सांगायचं? पित्याचं ऐकलं पाहिजे. किती ऐकलं पाहिजे? अलीकडचे मुलं म्हणतील महाराज बापाचं ऐकायचं आम्हाला सांगूच नका, तुम्हीच रामायण सांगता आम्हाला. त्या प्रभू रामचंद्राने एकदाच ऐकलं, 14 वर्ष वनवासाला पाठवलं. आमच्या बापानं दिलंच 2-4 वर्ष पाठवून तर काय घेतात? लोकांना भीती वाटते. पण एक सांगू महाराज, प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासाला गेले, पण या देशातला एक महान वक्ता आहे कुमार विश्वास म्हणून, त्यांचं एक फार छान वाक्य मला आवडतं. ते काय म्हणतात माहिती आहे? ते म्हणतात की प्रभू रामचंद्र जोपर्यंत अयोध्येत होते ना, माझं बोलणं नीट आहे का? पितृवचन सेवापती, पित्याचं ऐकलं तर माणूस किती मोठा होऊ शकतो याकरता सांगतो. जोपर्यंत प्रभू रामचंद्र अयोध्येत होते, ऐका, जोपर्यंत प्रभू रामचंद्र अयोध्येत होते तोपर्यंत ते युवराज राम होते, राजकुमार राम होते. पण ज्या दिवशी बापाच्या वचनाकरता 14 वर्षाचा वनवास भोगून पुन्हा अयोध्येत परत आले, त्या दिवशी ते मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र झाले. ही ताकद बापाच्या वचनाची, ही ताकद बापाच्या वचनाची.
माणसाला देवपण येतं, तपश्चर्येने येतं. अलीकडे कसं झालंय, मोठं होण्याची घाई सगळ्यांना आहे, मोठे पण सगळ्यांना लागतं, पण त्या मोठेपणाकरता काय कष्ट सोसावे लागतो, काय त्रास सहन करावा लागतो, हे करण्याची तयारी कोणाची नाही. विठाला विठाला. आणि महाराज, प्रभू रामचंद्राचं असं चरित्र आहे. माझा वेळ संपला, जास्त बोलत नाही. अगदी 10:30 म्हणजे 10:30ला सेवा संपेल. प्रभू रामचंद्राचं असं चरित्र आहे की अलीकडच्या पिढीनं खरंच अनुकरण केलं पाहिजे. का अनुकरण केलं पाहिजे? पण अलीकडच्या शिकलेल्या लोकांना राम कृष्ण आवडत नाही बरं का. आता का आवडत नाही त्याचं एक ऑब्झर्वेशन सांगतो मी तुम्हाला. ते म्हणते महाराज काल्पनिक कथा आहे, हे कुठं खरं आहे का? शिकलेले लोक असं म्हणतात, असं कुठं घडलं असेल का? रामायण कुठं झालं का? महाभारत कुठं? आणि राम आणि कृष्ण ॲक्सेप्ट करायला आणि समजून घ्यायला ते तुमच्या आवाक्यातले नाही, तुम्हाला आवडू शकत नाही. कसं आवडेल राम? आजकालच्या पिढीला राम कसा आवडेल हो महाराज? शिकलेल्या लोकांना कसा राम आवडेल? कसा आवडेल राम? कारण रामचरित्र ऐकायला, रामचरित्र आवडायला मनाची केवढी उदारता लागते, मनाचं किती मोठे. कसा राम आवडेल अलीकडच्या लोकांना? आवडू शकत नाही. कसा आवडेल? कारण रामचरित्र काय शिकवतं आपल्याला? कारण रामचरित्र हे सांगतं भावाचं ते भावाचं, भावाचं ते भावाचं आणि माझं तेही भावाचं. याला म्हणायचं रामचरित्र, याला म्हणायचं रामचरित्र. अरे जी लोक म्हणतात 2 एकर जमीन आहे, कोरून कोरून 2.5 एकर केली, त्यांना रामकथा सांगायची आम्ही? कोणाला सांगायची रामकथा? आणि एक सांगू महाराज, याच्या पुढे सांगतो तुम्हाला, ते रामकथा अशी गोष्ट आहे जो प्रभू रामचंद्र सांगतो भावाचं ते भावाचं, माझं तेही भावाचं, साऱ्या गावाचे सातबारे स्वतः खाली दाबून धरणारे, यांना कसं रामचरित्र आवडेल? आवडेल? रामचरित्र पचायला रुचायला त्या गोष्टी जीवनामध्ये अनुकरण करायला. म्हणून स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. शेवटचं पद सांगितलं, पती सेवा. पती सेवा जीवनातली अशी गोष्ट आहे की आमच्या संतांनी म्हणावं, जी स्त्री आपल्या पतीला परमेश्वर समजते, परमेश्वर मानते आणि परमेश्वर म्हणून सेवा करते, तिनं कोणत्या मंदिरात जरी गेली नाही तरी परमेश्वर तिच्या ताब्यात राहतो. पतिव्रता, पतिव्रता तिला म्हणतात, जिची म्हणजे पतिव्रता तिला म्हणायचं पतीची जिच्यावर सत्ता तिला पतिव्रता, आणि पतिव्रता तिची जिच्यावर ज्याच्यावर सत्ता त्याला म्हणायचं पतिव्रता. तुमच्या लक्षात आलं का? मराठी सांगतोय. आणि अशी जी पतिव्रता असते, आमच्या संतांनी फार छान म्हणावं, कुळवधू मानी सासू सासऱ्यासी, मान देतसे त्यांच्या दासासी, तेची प्रीतीशी लक्षणे. पतिव्रता स्त्री आपल्या घरामध्ये नवीन लग्न होऊन आली की ती त्या घरातल्या सगळ्यांची सेवा करते. खरं सांगा, लग्न कोणाबरोबर झालंय तिचं? एकाबरोबर. सेवा सगळ्यांची करते की नाही? सासू सासरे लहान मोठे, त्या घरातलं शेंबडं पोरगं जरी असेल ना, त्याला ती आव जाव घालते, त्याला काही कळत नाही.
त्याला भाकर कशाबरोबर खावी हेही कळत नाही, त्याला शी सू कुठं करावं हे कळत नाही. त्याला सुद्धा म्हणते भाऊजी तुम्ही आलात, भाऊजी तुम्ही गेलात. यालाच उचलून न्यावं लागतं कुठे जायचं असेल. असा हा भाऊजी. पण ही ती आव जावं घालते का? तिला माहिती आहे माझ्या घरातले हे सगळे माझ्या पतींना आवडतात. जर हे त्यांना आवडतात आणि मी यांची सगळ्यांची जर आवडती झाली तर माझ्या नवऱ्याची आवडती होईल. म्हणून पितृवचन सेवा पती. आणि म्हणून जीवनामध्ये स्त्रीचं मोठेपण आहे. पण स्त्रीचं मोठेपण आम्ही अलीकडच्या काळात कोणाला सांगायचं? आमच्याही वर्गामध्ये काही वर्गमैत्रिणी होत्या. आता आम्ही कुठे कीर्तनाला गेलो की ते महाराज म्हटल्यानंतर आम्हाला घरी चहा प्यायला नेतात. शिकलेले आहे, काही डॉक्टर आहे, इंजिनियर आहे. त्या काय म्हणतात, महाराज काळ गेला, ते कीर्तनातच सांगायचं पितृवचन सेवापती, ते इकडं नाही. म्हणले महाराज आता स्त्री पुरुष समानता आली, आमच्याकडे इतकी समानता आहे की आम्ही चहा पिल्यानंतर सुद्धा तुझी कब्बशी तू धुवायची, माझी कब्बशी मी धुणार. आता अशा लोकांना काय सांगायचं आम्ही कीर्तनामध्ये? पितृवचन सेवापती कसं सांगायचं? हे मी याकरता सांगतोय की जास्त आपल्याला या एकाच कडव्यावर बोलता आलं, पण मी या सगळ्या मतीत अर्थ असा आहे की संतांनी धर्म सांगितला. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. मालकाचं काम करणं, गुरुची सेवा करणं, आपल्या पतीचं ऐकणं आणि पित्याचं ऐकणं हा जसा प्रत्येकाचा धर्म आहे. आणि असा धर्म लोक जे जीवनामध्ये पाळतात त्यांना वेगळा धर्म पाळावा लागत नाही, वेगळा ईश्वराची पूजा करावी लागत नाही. हेच अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा.
म्हणून आमच्या संतांनी हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. आपली वेळ संपत आली. उरलेल्या कडव्यांचा थोडक्यात भाव सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम. महाराज म्हणतायत की आपल्या जीवनामध्ये आपण धर्म पाळला पाहिजे. जे काम आपल्या वाट्याला आलंय निष्ठेनं. बघा तुम्ही वारकरी संप्रदायातल्या सगळ्या संतांकडे बघा, गोरोबा काका असेल, सावता महाराज असेल, कोणतेही संत घ्या, त्यांनी काम टाकलं का हो? आपलं काम नाही टाकलं. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. आपलं काम करता करता असोनी संसारी, जीवे वेगू करे वेदशास्त्र उभारी. आपलं काम करा. आणि एक सांगू महाराज, वारकरी संप्रदायाचं हे वैभव आहे. नुसतं जो माणूस काम करतो त्याला काय म्हणायचं? संसारी. नुसतं जो माणूस काम करतो त्याला संसारी म्हणायचं. आणि जो माणूस नुसतं नाम घेतो म्हणजे परमार्थ करतो त्याला काय म्हणायचं? संन्याशी. काम करतो तो संसारी, नुसतं नाम घेतो तो संन्याशी. पण आपल्याला नुसतं कामही नकोय आणि नुसतं नामही नको. काम आणि नामाची जिथं जोड आहे तिथं वारकरी संप्रदाय.
तिथं वारकरी संप्रदाय. म्हणून आपल्याला दोन्हीतली गोष्ट टाकायला नाही शिकवली संतांनी, याचा समन्वय शिकवला. म्हणून तुम्ही बघा, ज्ञानोबरायापासून जगद्गुरु तुकोबाराय सर्व संतांनी याचा समन्वय. आणि म्हणून हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा. तुमच्या वाट्याला आलेलं काम निष्ठेनं करा, तेवढं जर तुम्ही केलं तर तुम्हाला वेगळा धर्म पाळावा. आणि तिसऱ्या चरणामध्ये सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. जो माणूस दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतो, दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतो, त्याला समजायचं त्याला वेगळा धर्म. आणि अवघड आहे बरं का, दुसऱ्याच्या सुखाने सुखी होणं, दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणं. मी तर म्हणतो अलीकडे अशी पिढी निर्माण व्हायला लागली बरं का महाराज. अलीकडे तुम्हाला सांगतो, लोकाच्या घराला आग लागली की काही लोकांना इतकं बरं वाटतं, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थ. आता लोकाच्या घराला आग लागून आपल्याला काय भेटणार आहे? एक माणूस पेढे वाटत होता, पेढे वाटता वाटता मी त्याला विचारलं, पेढे काय वाटतं, घर बांधलं? म्हणजे अजिबात नाही. म्हणले गाडी घेतली? म्हणजे अजिबात नाही. मग म्हटले काय झालं नेमकं, काय झालं, नोकरी लागली? म्हणजे अजिबात नाही. मग म्हणले तुझ्यावर काही भ्रष्टाचाराचा आरोप होता आणि आता वरून दाब दाब दबाव आला आणि त्याच्यातून तू सुटला, असं काही झालं का? म्हणजे अजिबात नाही. मग झालं काय? म्हणजे आमचा शेजारचा बाळ्या नापास झाला म्हणून पेढे वाटतो. म्हणजे लोकांचं वाईट झालं की काही लोकांना इतकं बरं वाटतं, इतकं बरं वाटतं. अहो महाराज, माझे गुरु महाराज फार छान म्हणायचे, ते आपण गावामध्ये जर शिरलो गाडी घेऊन, कुत्रे मागं लागतात बघा गावामध्ये काही, ती कुत्रे एवढे मागं लागतात फार त्यांच्या फासोळ्या दुखीपर्यंत पळतात. त्यांना जर आपण विचारलं, खरे बाबा एवढा ताण कशाला घेतात तुम्ही, ते म्हणले नाही नाही महाराज, एवढी गाडी थांबवायची. आता या गाडीचा त्यांचा काय संबंध आहे? पण त्यांची वृत्ती आहे की गती दिसली की त्यांना सहन होत नाही. म्हणून मराठीमध्ये एक म्हण आहे, कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती, ही सहनच होत नाही. शेजाऱ्याचं चांगलं झालं, तुमच्या पोटात गोळा उठायचं काय कारण आहे? काय त्रास व्हायचं काय कारण आहे का? लोक म्हणतात आपल्या भारतीय शकुनशास्त्रामध्ये महाराज असं सांगतात बरं का, तुम्हाला माहिती आहे, मुलीचं लग्न मुलाचं लग्न जर ठरवायचं असेल आणि लोक जर असे घराच्या बाहेर पडले ना, तर ते मांजर जर आडवं गेलं, आपल्या कीर्तनात गेलं बघा सुरुवातीलाच, <laughs> तर ते मांजर जर आडवं गेलं तर लोक काय म्हणायचे, पूर्वीच्या काळची लोक म्हणायचे महाराज मांजर आडवं गेलं काम होणार नाही. पण आज कीर्तनाच्या गादीहून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कितीही मांजर आडवं जाऊ द्या, काळं जाऊ द्या, पांढरं जाऊ द्या, कसंही जाऊ द्या, तुम्हाला जर मांजर आडवं गेलं ना कीर्तनाच्या गादीहून सांगतो तुमचं काम होईल, 100% होईल, गॅरंटी मी घेतो. पण जर माणूस आडवा गेला तर मग गॅरंटी घेत नाही, मग गॅरंटी घेत नाही. कारण मांजरापेक्षा माणसं वाईट. सगळी कामं माणसं बिघडवतात आणि मांजराचं नाव घेतात. त्या मांजराने काय केलं बिचाराने, ते त्याच्या त्याच्या कामाला जातं. पण शकुनशास्त्रामध्ये लिहिलं मांजर आडवं गेलं की कामं काय होत नाही. हे मी का सांगतो, माणसं वाईट विचार घेऊन जगतात. म्हणून आमच्या संतांनी बोलावं, सत्य बोले मुखे, मुखानं सत्य बोल, दुखवे अनेकांच्या दुखे. आणि अजून एक सांगतो, जगामध्ये येणाऱ्या पिढीला, तरुण पिढीला लोक विचारतील संत वाङ्मयाचं काय वैभव आहे. एकाच वाक्यात सांगायचं की लोक म्हणतील महाराज काय कीर्तनाने काय होणार आहे, प्रवचनाने काय होणार आहे आणि कशा करता तुम्ही हे लोकांना सांगता. एक सांगू महाराज, अलीकडच्या काळामध्ये अशी पिढी निर्माण होते, स्वतःच्या छातीवर बॉम्ब बांधायचे. बघा मी काय, स्वतःच्या छातीवर बॉम्ब बांधायचे आणि लोकांच्या घरात घुसायचं. पाहिलं ना आपण, 26/11चा हमला असेल किंवा अमेरिकेचं वर्ल्ड ट्रेड सेंटर असेल, उडवलं. स्वतःच्या छातीत बॉम्ब बांधायचे, विमानात घुसायचं, विमान लोकांच्या घरात घालायचं, आपणही मरायचं, लोकालाही मारायचं. म्हणजे याला मराठीत शब्द आहे, शुद्ध मराठीत सांगतो, आत्मघातकी पथक. संत साहित्याचं काय महत्व आहे असं मला जर कोणी विचारलं तर मी येणाऱ्या शिकलेल्या पिढीला हे वाक्य सांगत असतो, नेहमी सांगतो की आत्मघातकी पथक निर्माण व्हायला लागलंय. स्वतः बॉम्ब बांधायचा, स्वतः मारायचं, लोकालाही मारायचं, त्याला काय म्हणायचं? आत्मघातकी पथक. की आपल्याबरोबर जो जगाचा घात करतो त्याला म्हणायचं आत्मघातकी पथक. अरे ज्या जगामध्ये आत्मघाताबरोबर जगाचा घात कसा करता येईल असं विचार करणारी पिढी निर्माण होते आहे, त्याच जगामध्ये आत्मउद्धाराबरोबर जगाचा उद्धार कसा करता येईल हा विचार करणारे आमचे ज्ञानोबाराय तुकोबाराय किती मोठे, किती मोठे, हे आम्हाला जगाला सांगता आलं पाहिजे. जगाच्या कल्याण संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. आणि असे तुकोबाराय म्हणतात बाबा, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. शेवटच्या चरणावर एवढं सांगेल की जो वारकरी संप्रदायाचा विचार आपण जर जीवनामध्ये जपला तर आज आत्महत्येचं प्रमाण इतकं वाढलं महाराज, पण जीवनामध्ये किती जरी संकट आली तरी त्या संकटांचं ओझं डोक्यावर न घेता जीवन कसं जगायचं या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांनी शिकवलं. म्हणून निश्चयाचे बळ, निश्चय जर आपल्या जीवनामध्ये असेल तर तुका म्हणे तेची फळ, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. यथामती यथा.